नमस्कार, मी प्रमोद खरात. आपण बघत आहात Bodhisatva_Live. आज आपल्यासोबत प्राध्यापक विजय मोहिते सर आहेत. त्यांनी एक वेगळं पुस्तक लिहिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पाली भाषा. हे त्यांचं पुस्तक नुकतंच प्रसिद्ध झाले आहे. त्या विषय त्या पुस्तकासंदर्भात आज ठाण्याच्या मराठी ग्रंथ संग्रहालयामध्ये एक परिसंवाद आयोजित करण्यात आलेला आहे. त्या पुस्तकाच्या विषयी आपण सरांशी बोलूया. सर, हे पुस्तक तुम्हाला का लिहावं असं वाटलं?
नमस्कार. पाली भाषा आणि बाबासाहेब आंबेडकर हा एक वेगळा विषय. बाबासाहेब आंबेडकरांना भाषिक अंगाने मांडण्याचा हा प्रयत्न आहे. बघा, बा- बाबासाहेब हे वेगवेगळ्या विषयाचे तज्ज्ञ होते, परंतु अद्याप हे मांडलं गेलं नाही की बाबासाहेबांना अकरा भाषा येत होत्या आणि त्यामध्ये सहा भारतीय भाषा आणि पाच विदेशी भाषा. आणि त्याच्याबरोबर बाबासाहेब आंबेडकरांनी संस्कृत आणि पालीमध्ये जे काही अध्ययन केलेलं आहे ते लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही आणि म्हणून भाषिक अंगाने बाबासाहेबांना मांडावं आणि त्याच्या त्या त्यामध्ये बाबासाहेबांनी पाली भाषेसाठी जे काही योगदान दिलेलं आहे ते जनसामान्यांपर्यंत पोहोचावं म्हणून हा विषय मी घेतला. आणि त्या निमित्ताने बाबासाहेबांचं जे काही भाषिक योगदान आहे आणि त्यांनी जो सोळा खंड रायटिंग अँड स्पीचेसमध्ये अर्थात चरित्र साधने प्रकाशनाने जो प्रकाशित केलेला आहे त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी ज्या पद्धतीने पाली भाषेचं व्याकरण, शब्दकोश आणि त्याच्याबरोबरच बुद्धपूजा पाठ असा सातशे त्रेचाळीस पानाचा जो खंड लिहिलेला आहे ते लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून हा ग्रंथ मी प्रकाशित केला.
नुकतंच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणून खूप ढोलताशे पिटले गेले. तर अभिजात भाषा या संदर्भानं पाली भाषेसंदर्भात आपण काय सांगू शकाल?
अभिजात भाषेचा दर्जा मराठी बरोबर पालीला मिळालेला आहे. ते का मिळाला तर त्याचा एक निकष आहे की ती भाषा दोन हजार वर्षापूर्वीची असली पाहिजे. आज आपल्याला बघतोय की जी मराठी भाषा आहे ती महाराष्ट्रामध्ये तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण मराठी भाषेत ऐंशी टक्के शब्द हे पालीतून आलेले आहेत आणि यासाठी पाली भाषेलाही मराठी भाषेबरोबर अभिजात भाषेचा दर्जा द्यावा लागला, कारण पाली भाषा ही तीन हजार वर्षापूर्वीची भाषा आहे. भगवान बुद्धाला अडीच हजार वर्ष झाली, त्यांच्या आधी पाचशे वर्ष ही भाषा बोली भाषा होती आणि ती जन लोकांची भाषा होती. आणि इतकंच नव्हे तर अशोकाच्या काळात ती भारताची राजभाषा होती. म्हणजे मौर्यांच्या काळात ती भारताची राजभाषा सर्वत्र होती आणि अशोकाचे सगळे शिलालेख हे फक्त पालीमध्ये आहेत, ते संस्कृतमध्ये एकही शिलालेख सापडलेला नाही. म्हणून मराठीला जेव्हा अभिजात भाषेचा दर्जा दिला तेव्हा पालीलाही मराठी अभिजात भाषेचा दर्जा द्यावा लागला, कारण ती प्राचीन भाषा आहे.
दुसरा एक विषय आहे की युपीएससी मध्ये युपीएससीच्या विद्यार्थ्यांना पाली भाषेत अभ्यास करता येत होता, परीक्षा देता येत होती, परंतु दोन हजार तेरा पासून ते बंद करण्यात आलंय. याबद्दल काय तुम्हाला सविस्तर सांगता येईल?
दोन हजार बारा साली साधारणतः दोन हजार सदुसष्ट मुलं पाली भाषा घेऊन I S officer झाले. परंतु हे जेव्हा व्यवस्थेच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी ती विदेशी भाषा म्हणून तिला दोन हजार तेरा पासून युपीएससीतनं काढून टाकली आणि त्यांनी दावा काय केला तर ती कंबोडिया, श्रीलंका आणि म्यानमारची भाषा आहे, कारण भारतात पाली बोलणारा एकही माणूस उपलब्ध नाही असं दोन हजार अकराच्या जनगणना सांगते. संस्कृत मात्र चोवीस हजार लोक संस्कृत बोलतात अशी नोंद आहे. आपण बघतो की एक ब्राह्मण दुसऱ्या ब्राह्मणाशी कधी संस्कृतमध्ये बोलताना दिसत नाही. तो संस्कृतमध्ये विधी म्हणत असेल परंतु एकमेकाशी बोलताना दिसत नाही, परंतु नोंद मात्र चोवीस हजार लोक संस्कृत बोलतायत. आणि यासाठी युपीएससीतनं काढलं. त्याच्यासाठी तेरा दहा वर्ष एक संघर्ष उभा राहिला आणि त्याची केस उभी राहिल्यानंतर डॉक्टर भालचंद्र खांडेकर सर आहेत, त्यांनी केस लढवली आणि ते केस जिंकले, परंतु त्यांचं नुकतंच निधन झालं. परंतु आज जनरेटा पाहिजे ती भाषा सुरू करायला, तर तो आज जनसामान्यांमध्ये दिसत नाही. म्हणून पालीचा अवेअरनेस निर्माण व्हावा, पाली भाषेबद्दल लोकांमध्ये उत्सुकता निर्माण व्हावी आणि जर ती युपीएससीला जनरेटामध्ये जर सुरू झाली तर महाराष्ट्रामध्ये ती एमपीएससीला पण सुरू होईल. कारण अभिजात भाषेसाठी जे शासनाचा, केंद्र शासनाचे तीनशे कोटी आणि राज्य शासनाचे तीनशे कोटी असे सहाशे कोटी रुपये एका भाषेला ठेवलेले असतात. पण त्या भाषेचा जर तुम्ही योग्य पद्धतीने त्याचं फंक्शनिंग केलं नाही किंवा विद्यापीठात वेगवेगळे उपक्रम राबवले नाहीत तर ते पैसे पडून होत जातील राहतील, ते परत जातील. आणि म्हणून पालीवरती विविध उपक्रम निर्माण व्हायचे असतील तर युपीएससी एमपीएससी मध्ये पाली भाषा जर सुरू झाली आणि पाली भाषेमुळे जर लोकांना जॉब मिळू लागले, त्यांना नोकऱ्या मिळू लागल्या तर मोठ्या प्रमाणात पाली भाषेकडे लोक वळतील आणि विद्यार्थी पाली भाषा शिकतील अशी अपेक्षा आहे.
तुम्ही सांगितलं की मराठी पाली भाषेतून ऐंशी टक्के शब्द जे आले ते मराठीत आलेले आहेत, मराठीत आहेत पाली भाषेतले, तरी देखील पाली भाषा लोकांमध्ये हवी तशी रुळलेली नाही. तर पाली भाषा जनसामान्यात रुळावी यासाठी काय प्रयत्न व्हावेत असं तुम्हाला वाटतं?
पहिली गोष्ट आहे की आपण पाली भाषा आणि त्याची जी धम्मलिपी आहे, जी लेण्यांमध्ये आहे, ती पहिली ते बारावीच्या पुस्तकांच्या पाठीमागे जशी पूर्वी मोडी शिकवली जात होती तशी धम्मलिपी शिकवली गेली पाहिजे. त्यानंतर आपण तिसरी भाषेचा जी अपेक्षा महाराष्ट्रात ते गदारोळ चालू आहे की महाराष्ट्रामध्ये तिसरी भाषा कुठली शिकवली जायला पाहिजे, तर तिसरी भाषा जर हिंदीला विरोध होत असेल महाराष्ट्रामध्ये तर ज्याच्यातून मराठी भाषा उगम पावलेली आहे त्या प्राकृत भाषा असलेली पाली जर तिसरी भाषा म्हणून महाराष्ट्रात शिकवली गेली तर पाली भाषेचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून मी या आपल्या चॅनेलच्या माध्यमातून मी असं आव्हान करतोय शासनाला की तिसरी भाषेला जर हिंदी भाषेला विरोध असेल तर पाली भाषेला विरोध होणार नाही, कारण ती सर्व लोकांची ही मातृभाषा आहे पाली. याचं उत्तम उदाहरण मी माझ्या विद्यार्थ्यांना देतो की भारतामध्ये संस्कृत नावाचं गाव नाही, महाराष्ट्रामध्ये मराठी नावाचं गाव नाही, परंतु महाराष्ट्रात भारतातल्या प्रत्येक राज्यात महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात आणि कोकणातल्या प्रत्येक तालुक्यात तुम्हाला पाली नावाची गावं दिसतात. मी माझ्या विद्यार्थ्यांना गमतीने विचारतो, शाहरुख खान कुठे राहतो? तर विद्यार्थी उत्तर देतात पाली हिल. मग पाली हिल म्हणजे काय आहे मुंबईमधलं? तर हिल म्हणजे टेकडी, पाली भाषेची टेकडी म्हणजे पाली भाषाच्या नावाने मुंबईमध्ये पण पाली हिल आहे. आणि पाली गणपतीपुळ्याची पाली, साताऱ्याची खंडोबाची पाली, हे पाली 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 सर्वत्र काय आहे? तर पाली भाषा ही सर्वत्र बोलली जात होती याचा पुरावा आहे. म्हणून ती परत सुरू व्हायची असेल तर तिसरी भाषा म्हणून पाली शिकवली जावी, ती टेक्स्ट भाषा म्हणजे ती पाठ्यपुस्तकाची भाषा व्हावी, अशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आव्हान करू इच्छितो शासनाला.
गेल्या काही दिवसापासून राज्यात कुठली भाषा शिकवली जावी, तिसरी भाषा, हिंदीला विरोध होत असेल तर पाली भाषेचा का स्वीकार करू नये आणि खरंच याचा गांभीर्याने विचार होण्याची आवश्यकता आहे. धन्यवाद.